गर्मी मध्ये सुंदर दिसण्यासाठी घरगुती उपाय. स्वयंपाकघर एक अशी जागा आहे जिथे महिला आपला वेळ घालवतात. आज आम्ही काही घरगुती टिप्सबद्दल सांगणार आहोत ज्यामुळे तुमची त्वचा सुंदर राहते. एक. उन्हाळ्यात त्वचा हायड्रेट ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण आपल्या शरीरातून घाम बाहेर पडतो, ज्यामुळे त्वचा डिहायड्रेट होते. त्यामुळे त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. दोन. अनेक वेळा उन्हाळ्यात डोळ्यांची तसेच त्वचेचीही आग किंवा जळजळ होते. तसे होत असल्यास डोळ्यांवर आणि त्वचेच्या त्या भागावर थंड पाण्याच्या पट्ट्या किंवा काकडीचे तुकडे ठेवा. असे केल्याने आग किंवा जळजळ होणे थांबतेच, पण शरीरातील उष्णताही कमी होते. तीन. त्वचेवर पुरळ किंवा घामोळे आले असल्यास अथवा उन्हामुळे त्वचेची आग होत असल्यास चंदनाचा लेप लावा, कडुलिंबाचा लेप लावा किंवा ताक, दही अशा थंड पदार्थाचा वापर करा. यामुळे त्वचेला थंड आणि शांत वाटेल व उन्हामुळे होणारे त्वचेचे इतर त्रासही कमी होतील. चार. मुलतानी माती आपल्या चेहऱ्यावरील घाण काढून टाकते आणि तेलावर नियंत्रण ठेवते. मुलतानी क्ले मास्क बनवण्याची कृती जाणून घेऊया. यासाठी एक चमचा मुलतानी मातीमध्ये गुलाब पाण्याचे काही थेंब टाका. अर्ध्या लिंबाचा रस घालून पेस्ट बनवा. हा फेस पॅक चेहऱ्याला लावा आणि वाळल्यानंतर चेहरा धुवून टाका. पाच. त्वचेला सूर्याच्या तीव्र किरणांपासून वाचवण्यासाठी सनस्क्रीन उन्हाळ्यात वापरणे अत्यंत आवश्यक आहे. दररोज घराबाहेर पडण्यापूर्वी सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यात वापरावे असे नाही, वर्षभर जरी सनस्क्रीन वापरली तरी त्वचेसाठी चांगले असते. सहा. उन्हाळ्यात शक्यतो फळे आणि भाज्या जास्त खा आणि दररोज आठ ते ग्लास पाणी पिया. यामुळे आपला चेहरा ग्लो करेल. सात. चांगल्या टोनरमुळे तुमच्या त्वचेची उघडी झालेली छिद्र पुन्हा पूर्ववत होतात. म्हणूनच क्लिन्झिंगनंतर त्वचेला चांगल्या टोनरची गरज असते. जर ओपन पोर्स बंद नाही झाले तर त्वचेमधील अतिरिक्त तेल बाहेर पडत राहते, ज्यामुळे त्वचा तेलकट होते आणि त्वचेतील छिद्रे ब्लॉक होतात. अशा वेळी त्वचेला थंडावा देणारे कोरफड, गुलाबपाणी अथवा काकडीचे रसाचे टोनर उपयुक्त ठरते. आठ. कोल्ड्रिंक थंडावा देणारे असले तरी त्यामध्ये साखरेचे प्रमाण अधिक असते, ज्यामुळे तुम्हाला सतत तहान लागत राहते आणि शरीर साखरेचे प्रमाण वाढून तुमचे शरीर डिहायड्रेट होते. शिवाय वजन वाढण्यासाठी आणि आरोग्य बिघडण्यासाठी ते कारणीभूत ठरते. यामुळे उन्हाळ्यात कितीही तहान लागली तरी कोल्ड्रिंक पिऊ नका. नऊ. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात पोषक घटक असतात, जे तुमच्या त्वचेचे टेक्स्चर सुधारण्यासाठी परिणामकारक ठरतात. ज्यामुळे नॉर्मल त्वचेची निगा राखण्यासाठी तुम्ही नियमित त्वचेवर टोमॅटोचा गर लावू शकता. त्वचेवर त्वरित चमक मिळवण्यासाठी हा सोपा घरगुती उपाय आहे. दहा. उन्हाळ्यात त्वचा टॅन होण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणावर जाणवते. जर तुम्हाला घरीच त्वचा डिटॅन करायची असेल तर त्वचेवर बटाट्याचा रस लावा, कारण बटाट्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग घटक असतात, ज्यामुळे काळवंडलेली त्वचा उजळण्यास मदत होते. धन्यवाद.